नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान जो काही पाऊस झाला त्यात नाशिकच्या उत्तर पश्चिम भागांमध्ये अतिवृष्टी झाली. घाटाच्या अजून काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि पूर्वेकडे गेला तर मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी आणि अजून पूर्वेकडे गेला तर हलका पाऊस पाहायला मिळाला. धुळे नंदुरबारकडे सर्व मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. पालघरमध्ये अतिमुसळधार पाऊस झाला. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आणि पश्चिम पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. बाकी पूर्वेकडे गेला तर हा पाऊस खूप कमी होता. जो पर्जन्यछायेचा भाग आहे या ठिकाणी हलकासाच पाऊस झाला. मराठवाड्यात क्वचितच हलकासा पावसाच्या सरी काही ठिकाणी बसल्या. विदर्भातही क्वचितच हलक्या पाऊस सरी या पाहायला मिळाल्या. आणि सध्याची आपण स्थिती पाहिली तर जे काही डीप डिप्रेशन आहे ते आता गुजरातवरती आलेलं आहे जवळपास आणि गुजरातमध्ये पावसाचा जोर वाढलेलाच आहे आणि अजूनही या ठिकाणी पुढील 2 दिवस खास करून सौराष्ट्र आणि कच्छ या भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे. नवीन कमी दाबाचं क्षेत्र जे होतं ते पश्चिम बंगालच्या आसपास आलेलं आहे आणि त्याची तीव्रता अजून वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर झालेलं आहे. पण याचा विशेष मोठा प्रभाव आपल्या राज्याकडे होणार नाही आणि मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा या दोन सिस्टीमला जोडलेला आहे आणि हे जे काही डीप डिप्रेशन आहे ते गुजरातच्या सौराष्ट्र कच्छच्या आसपास येऊन हे थोडंसं काही दिवस याच्या आसपास टिकून राहू शकतं. बाकी उत्तरेकडून त्यामुळे कोरडे वारे आपल्या महाराष्ट्रात येतील आणि राज्यातील काही भागांमध्ये खास करून कोकणाच्या भागांमध्ये गुरुवारपासून पावसात खूप कमी येण्याची शक्यता आहे. पण नवीन एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम म्हणून विदर्भ आणि संलग्न मराठवाड्याच्या भागांमध्ये हळूहळू गडगडाट आणि पाऊस सक्रिय होणार आहे. बाकी सध्याची स्थिती जर आपण पाहिली राज्यातील तर नंदुरबार, धुळे आणि नाशिकमध्ये पाऊस चालूच आहे. त्यासोबत जळगावच्या काही पश्चिम भागात हलक्या पावसाच्या सरी आहेत. पालघर, ठाणे क्वचित हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. घाटात पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटाखालील भागात मध्यम ते जोरदार पाऊस सरी आहेत. रत्नागिरीमध्ये क्वचित हलका पाऊस होतोय. त्यानंतर इकडे धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये लोहारा उमरगाच्या आसपास किंवा त्याला लागून असलेला निलंगा औसाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. इकडे अंबाजोगाई आसपास सुद्धा हलक्या थेंबाचे ढग आहेत किंवा हलक्या सरींचे ढग आहेत. वर्ध्यातही थोडेसे हलक्या पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत इकडे खाली हिंगणघाटला आणि साधारणतः आर्वी तालुक्यामध्ये. बाकी हे जे काही ढग आहेत हे खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस येणारे नाहीत आणि उत्तर महाराष्ट्रातील ढग हे उत्तरेकडे डीप डिप्रेशनकडे आकर्षित होत आहेत. त्यामुळे नाशिक, धुळे, नंदुरबारकडे आज रात्रीसुद्धा पाऊस कायम राहील. मात्र उद्यापासून यातही कमी येण्याची शक्यता आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर कोकण किनारपट्टीला आणि घाटाच्या भागांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. पश्चिमेकडील भाग असेल धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील.
तसेच परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, नांदेडच्या आसपास क्वचित थोडासा गडगडाट किंवा मध्यम पाऊस बिना गर्जनेचा होऊ शकतो. आणि बाकी राहिलेल्या राज्यात क्वचितच कुठेतरी झाल्या तर हलक्या किंवा हलक्या मध्यम पाऊस तरी होतील. याची व्याप्ती तीव्रता खूप कमी असेल. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. नाशिक घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. आणि हेच जिल्हे आहेत घाट विभाग सोडून नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाट विभाग सोडून इतर भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. रायगडमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मुंबईकडे मध्यम पावसाची शक्यता, हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि राहिलेल्या राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये मग धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. धोक्याचे इशारे या जिल्ह्यांना दिलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.